नमस्कार, एच बी एस सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओचं कारण म्हणजे की आपण यावर्षीच्या डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेच्या लेवल वन आणि लेवल टू दोन्हीचे रिव्ह्यू करणार आहोत. यावर्षी ज्यांनीही ही परीक्षा दिली आहे त्यांना माहिती आहे, क्लास सिक्स आणि क्लास नाईनच्या मुलांना माहिती आहे की त्यांनी लेवल वन आणि प्रात्यक्षिक हे दोन्हीही टप्पे पूर्ण केलेले आहेत. प्रात्यक्षिक टप्प्याचा निकाल हा जवळपास दुसऱ्या आठवड्यात फेब्रुवारीच्या लागू शकतो किंवा आपण म्हणू की आठ फेब्रुवारीपर्यंत लागेल. पण तत्पूर्वी पुढच्या वर्षी जे परीक्षा ही देणार आहेत डॉक्टर होमी भाभा, ती सहावीची, ती पाचवीची आणि आठवीच्या मुलांचे काही क्वेरीज माझ्याकडे येतात. बऱ्याचदा तर काही तिसरी आणि चौथीच्याही पालकांचे क्वेरीज मला माझ्याकडे येतात की सर आम्हाला ही परीक्षा द्यायची असते, कशी द्यायची? तर तिसरी आणि चौथीच्या पालकांसाठी सुद्धा किंवा बाकीच्या पालकांसाठी सुद्धा काही माहिती मी आज देतोय की ही परीक्षा फक्त सहावी आणि नववीसाठी आहे. पण तरी ज्यांनाही सहावीला ही परीक्षा द्यायची असेल आणि त्यांना जर आधीपासून हे माहिती असेल तर ही एक्झाम एकतर मिसही नाही होणार आणि त्याच्या संदर्भाची काही प्रिपरेशन असेल तेही ते करू शकतात. तर आपण या मै- परीक्षेची माहिती घेऊ. जसं की एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून विज्ञानाची ही घेत असलेली परीक्षा जवळपास सर्वात जुनी परीक्षा असं आपण म्हणू. सायन्स पाचवी ते दहावीच्या मुलांसाठी किंवा पाचवी ते नववीच्या मुलांसाठी ही परीक्षा मुंबई सायन्स टीचर्स असोसिएशन यांच्यातर्फे घेतली जाते आणि टोटल चार टप्पे या परीक्षेत असतात. या परीक्षेचे उद्दिष्ट जसे की वैज्ञानिक जिज्ञासा विद्यार्थ्यांमध्ये जागृत करणे असो किंवा प्रॉब्लेम सॉल्व्हिंग म्हणजे समस्या सोडवण्याच्या कौशल्यांचा विकास असो किंवा ऑब्झर्वेशन स्किल्स जसे की निरीक्षण कौशल्यांमध्ये अचूकता वाढवणे असो, पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण करणे असो किंवा तर्कशुद्ध विचार प्रोत्साहित करणे असो, अशा सायन्स रिलेटेड चांगल्या प्रकारची उद्दिष्ट या परीक्षेचे असल्यामुळं विद्यार्थ्यांचा एक सर्वांगीण विकास होण्यासाठी या परीक्षेचा उपयोग होतो. तर या परीक्षेमध्ये कोण कोण सहभागी होऊ शकतं? तर जसं की मी सुरुवातीला सांगितलं की चौथी किंवा सातवी, सहावी मध्ये सध्या असणारेही काही विद्यार्थी जे ही परीक्षा देऊ शकले नाहीत तेही विचारतात की सर यावर्षी आम्ही देऊ शकलो नाही तर मग पुढच्या वर्षी कधी देता येईल? तर मी त्यांना सांगू इच्छितो की जे सध्या सहावीमध्ये किंवा जे पुढच्या वर्षी सहावीमध्ये आणि नववीमध्ये जाणार आहेत त्यांनाच हा ही एक्झाम देता येणार आहे. तर ही एक्झाम सातवीमध्ये शिकणाऱ्यांसाठी नसते, आठवीमध्ये शिकणाऱ्यांसाठी सुद्धा नसते आणि पाचवी आणि दहावीमध्ये शिकणाऱ्यांसाठी सुद्धा नसते. या परीक्षेमध्ये जो सिलेबस आहे तो Maharashtra state board, S S C board, C B S E board आणि I C S E board असा सगळ्यांचा मिळून असतो. पण जो कट ऑफ असतो तो स्टेट बोर्डचा इंग्लिश आणि मराठी वेगवेगळा, तसंच सीबीएसईचा इंग्लिश आणि मराठी वेगवेगळा कट ऑफ लागतो. त्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये जो एस एस सी मराठीमधून शिकत आहे तो कधीच सीबीएसई मध्ये इंग्लिश सोबत या फिर सी बी एस ईमध्ये मराठीतून किंवा दुसऱ्या कोणत्या लँग्वेजमधून शिकणाऱ्यांसोबत त्यांचं कॉम्पिटिशन नसतं. या स्पर्धेचे विभाग जवळपास आपण जर पाहिले तर मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, विदर्भ, लातूर आणि ह्या व्यतिरिक्त काही, महाराष्ट्रा व्यतिरिक्त काही. हे एवढे विभाग असल्यामुळे आपल्याला फायदा हा होतो की प्रत्येक विभागाला त्यांचे मेडल्स किंवा त्यांचे पारितोषिक जिंकण्याचा चान्स मिळतो. या परीक्षेच्या टप्प्यांबद्दल जर माहिती घेतली तर ओव्हरऑल चार टप्पे असतात. पहिली हा लिखित ही पहिला टप्पा हा लिखित परीक्षेचा असतो, म्हणजे थिअरी असते त्यामध्ये फिजिक्स, बायोलॉजी आणि केमिस्ट्रीची. या टप्प्यामध्ये जितकेही मुलं परीक्षा देतील, जवळपास यावर्षी जवळपास माझ्या माहितीनुसार सत्याऐंशी हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली आहे. तर सत्याऐंशी हजाराच्या दहा टक्के, सत्याऐंशी हजाराच्या साडेसात टक्के जेवढीही मुलं होतील तेवढी मुलं या सेकंड लेवलला सिलेक्ट होतात. म्हणजे ती असते प्रयोगशाळा परीक्षा, म्हणजे आपण असं म्हणू की प्रॅक्टिकल लेवल. तर पहिल्या लेवलला जसं थिअरीचे मार्क्स महत्त्वाचे असतात, तसे सेकंड लेवलच्या प्रॅक्टिकलचे मार्क्स महत्त्वाचे असतात. तर प्रॅक्टिकल जशी पहिली एमसीक्यूची परीक्षा शंभर मार्कांची असते, प्रयोगशाळा म्हणजे नेक्स्ट प्रॅक्टिकल परीक्षा ही प्रात्यक्षिक परीक्षा ही तीस मार्कांची असते. पहिले जे शंभर मार्कांची परीक्षा कंडक्ट केली जाते तिचे तीस टक्के मार्क्स हे नेक्स्ट लेवलच्या सिलेक्शनसाठी कन्सिडर करतात. म्हणजे समजा जर आपल्याला ऐंशी मार्क थेअरीमध्ये असेल तर त्याचे चोवीस होतील, eighty into thirty percent that is twenty four. जर तुम्हाला सत्तर मार्क असतील तर त्याचे एकवीस मार्क होतील. तर त्याचे थर्टी पर्सेंट मार्क थेअरीचे आणि प्रात्यक्षिक लेवलला जे तुम्हाला तीस पैकी पडतील. प्रत्येक प्रॅक्टिकल्स वेगवेगळ्या मार्कांसाठी असतं ओव्हरऑल सहावी आणि नववीसाठी, तर सर्व मिळून तीस मार्कांची परीक्षा असते. तर हे तीस आणि पहिले थेअरीचे तीस असे साठ पैकी नेक्स्ट मतलब म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या लेवलसाठी सिलेक्शनसाठी लिस्ट लागते. तिसऱ्या लेवलच्या प्रिपरेशन वेळेस एक सर्वसाधारण मुलाखत होते आणि एक ॲक्शन रिसर्च प्रोजेक्ट नावाचा एक तुम्हाला प्रोजेक्ट दिला जातो तिसऱ्या आणि चौथ्या लेवलसाठी. तिथे तुम्हाला त्याच्यावर जाऊन एक प्रोजेक्ट स्वतः बनवावा लागतो, तो स्वतःच्या हाताने लिहावा लागतो आणि तो तिथे त्यांना जाऊन प्रेझेंट करावा लागतो. ओव्हरऑल मुंबईला जवळपास दोनदा जाण्याची गरज पडू शकते, कारण की थर्ड फोर्थसाठी लेवलसाठी एकदा आणि चौथा म्हणजे पारितोषिक वितरणासाठी एकदा. या स्पर्धेचे महत्त्व जर आपण पाहिलं तर जसे की विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नॉलेज तर ही परीक्षा वाढवतेच, कारण की फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांचा अभ्यास परत मुद्दा करतात. सहावीच्या मुलांचा चौथी आणि पाचवीचा बेस पूर्ण होतो, नववीच्या मुलांचा सातवी आणि आठवीचा पूर्ण होतो. म्हणजे दहावीला एंट्री करण्याच्या आधी, दहावीला जाण्याच्या आधी ते आधीच्या दोन तीन क्लास पूर्ण रिव्हिजन त्यांचं नववीमध्ये होतं. व्यावहारिक कौशल्य विकास आणि जिज्ञासा वृद्धीमध्ये सुद्धा ही एक्झाम तेवढीच उपयुक्त ठरते.
पुढचं आपण जर बघितलं, विद्यार्थ्यांच्या क्षमतांचे प्रदर्शन करण्यासाठीही ही एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. जसं की वेगवेगळ्या स्तरांवर मूल्यांकन जसं होतं, त्यामुळे काही काही मुलं थेअरीमध्ये चांगली असतात, काही मुलं प्रात्यक्षिकमध्ये चांगली असतात, काही मुलं अ, अ, भाषण कौशल्य किंवा प्रेझेंटेशनमध्ये चांगली असतात, काही मुलं ही अ, सर्व्हे रिसर्च करण्यामध्ये अ, चांगले असतात. तर या प्रत्येक लेव्हलला जी मुलं चांगली आहेत, त्यांना प्रत्येक लेव्हलला विशिष्ट तीस, तीस, तीस मार्क्स आहेत. यापैकी कोणाचाही एखादा लेव्हल जरी अ, वीक असेल, तरी त्यांना बाकीच्या त्यांच्या अ, जो लेव्हल त्यांची चांगली किंवा त्यांचा जो विभाग चांगला आहे, तो मग प्रात्यक्षिकचा असो किंवा थेअरीचा असो किंवा रिसर्चचा असो, तिथे स्कोअर करण्याला चान्स भेटतो आणि सर्वांना त्यांच्या त्यांच्या अ, कौशल्यानुसार योग्य अ, वाव मिळतो. तर बहुआयामी मूल्यांकन त्यामुळेच म्हणतात, कारण की यामध्ये चार लेव्हलचं मूल्यांकन होतं आणि त्यात नंतर शेवटी एक लिस्ट लागते. अ, त्यावरून त्यांना गोल्ड, सिल्वर किंवा ब्रॉन्झ मेडल ठरतं आणि असं हे बहुआयामी मूल्यांकन करणारं एक अद्वितीय व्यासपीठ आहे असं आपण म्हणू. भविष्यातील शास्त्रज्ञांचे संवर्धन करण्याची ही परीक्षा नक्कीच काम करते, कारण की यामध्ये राज्यातील सर्व शाळेंचा सहभाग याच्यामध्ये असतो. त्यामध्ये काही प्रायव्हेट अ, स्कूल असो किंवा जिल्हा परिषद स्कूल असो, प्रत्येक ठिकाणच्या शाळा यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात. अ, सोबतही ज्याही शाळा अ, काही कारणास्तव रजिस्ट्रेशन नाही करू शकत अ, शकत ते विद्यार्थी स्वतःही या परीक्षेसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. ग्रामीण भागातूनही या शाळांसाठी बराचसा सहभाग अ, दिसलेला आहे. कारण की काही ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकचे प्रशिक्षण मी सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये सुद्धा ही परीक्षा गेलेली आहे हे पण यातून जाणवतं. आणि बरेचसे जिल्हा परिषद विद्यार्थी जे आहेत ते, कारण की आता नवीन अ, शिक्षक अ, जे आहेत ते भरपूर काही शिक्षकांमध्ये त्यांना अ, गव्हर्नमेंटनी लॅब्स वगैरे अवेलेबल करून दिलेले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेमध्ये जे सुरुवातीला काही अ, इक्विपमेंट्स किंवा लॅब नसण्याचा एक अ, अडचण अ, जी सुरुवातीची होती ती आता नाही आहे. त्यामुळे जिल्हा परिषदमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचे प्रात्यक्षिक शिक्षण वगैरे भेटत आहे. त्यामुळे तिथलेही विद्यार्थी खूप चांगल्या प्रकारे अ, इथे अ, त्यांचे अ, जे मार्क्स आहेत ते पण दिसत आहेत. तर विस्तृत सहभाग म्हणजे जे की मी सुरुवातीला सांगितलं, जसं माझ्या ऐकण्यात आलेलं आहे, जवळपास सत्त्याऐंशी हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यावर्षी ही परीक्षा दिली आहे. मे बी नंबर जास्तही असेल, ऑफिशियल नंबर त्यांच्याकडूनच आपल्याला कळू शकतो. आणि अ, त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात ही परीक्षा दिल्या गेल्या असल्यामुळे, ती पण फक्त सहावी आणि नववी, त्यामुळे आपण हे म्हणू शकतो की एक शैक्षणिक आणि वैज्ञानिक विकासात नक्कीच ही एक्झाम मदत करणार आहे. तर या परीक्षेबद्दल हे एक अल्पशी माहिती होती. नेक्स्ट इयरसाठी जेही विद्यार्थी प्रिपरेशन करू इच्छितात पाचवी आणि आठवी, अ, त्यांच्यासाठी एक सेपरेट एक ओरिएंटेशन सेशन परभणीमध्ये होईल. अ, जेव्हाही ते होईल तेव्हा मी तुम्हाला सर्वांना याबद्दल माहिती नक्कीच देईल. त्या सेशनमध्ये आपण परत एकदा भेटू आणि यावर्षीचं प्रिपरेशन चांगल्या जोमाने नक्कीच चालू करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.